Malvan तालुक्यातील ओवळीये येथील नंदकुमार मनोहर आंगणे कुटुंबीय यांच्या घराला सोमवारी मध्यरात्री भीषण आग लागली. कुटुंबीय झोपेत होतं. जाग येताच कुटुंबियांनी आरडाओरड केला. आजूबाजूचे ग्रामस्थ मदतीसाठी धावले. मिळेल त्या साधनानं पाण्याचा मारा सुरू केला. मात्र आग अधिकच भडकत होती. उशिरानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. तोपर्यंत घर आणि घरातील साहित्य जळून खाक झालं. घराला आग लागल्याचं कळताच नंदकुमार आंगणे हे आई, पत्नी आणि मुलगा यांच्यासह प्रसंगावधान राखत घराबाहेर आले. घराला लागून असलेल्या गोठ्यात पाळीव जनावरं होती, त्यांनाही सुखरूप बाहेर काढण्यात आलं. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. मात्र भडकलेल्या आगीत शेतकरी कुटुंबीय असलेल्या मनोहर आंगणे यांचं घर जळून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. शॉर्ट सर्किटने ही आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. आग लागल्याची माहिती मिळताच माजी सभापती सुनील घाडीगावकर यांनी मंगळवारी सकाळी घटनास्थळी धाव घेतली. प्रशासनास याबाबत माहिती देण्यात आली आहे. शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या आंगणे कुटुंबावर मोठं संकट कोसळलंय. प्रहार डिजिटलसाठी अमित खोत, मालवण, सिंधुदुर्ग.
चालू करे.
होय होय.
केला.
दादा दादा होय बा, होय सुटला होय. आपल्या इथे बोल.
वर मार वरती, 5 स्टार वर मार, वरती मार वरती. काय कळत नाही, अक्कल नाही. खडे बंद करू काय, खडे चालू करू.
हे चालू केलं.
पाणी पुढे जाऊ कोय पाय.
दबदार काय नाही. चालू कर बाई, काय उचला.